राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आहे श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवारच्या निमित्तानं आज आपल्याकडं असणारं जे पुरातन महादेव मंदिर आहे त्या महादेव मंदिरात एक पहिल्यापासून जुनं वारूळ आहे आणि महादेव मंदिरातलं वारूळ पाहू आपण आणि आज आपण देवाचं दर्शन घ्यायचं आहे. चला तर मग जाऊया. आता गाडी आपण उचलून बाहेर काढली अडचणीतून. द्या पडला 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 सटकली. ते बघा अशी सगळी चाऱ्यावरून सटकली.
आता आम्ही गाडी इथे एक साईडला लावत आहोत आणि पुढच्या प्रवासाला जात आहोत. गाडी लावा तिथे एक साईडला.
हे इकडं झाड आडवं पडलंय आणि ह्या झाड आडवं पडलेलं आपली आपली इथं राहायची खोप आपण केलेली आहे. ज्यावेळी आपली शेतीची कामं असतात आणि इतर ज्यावेळी आपण मित्रमंडळींच्या बरोबर अगदी विरंगुळ्यासाठी इथे येतो तर आपली इथं आपल्या शेतात आपण एक खोप केलेली आहे. ती आपण त्या खोपीचा व्हिडिओ सविस्तर बाहेर पाहायचा आहे, तो पुढच्या भागात आपण बघू. तरी आता हे आडवं झाड पडले वाऱ्यामुळे, प्रचंड वारा आणि वादळ झाल्यामुळे आमच्या वाटेवर हे झाड पडलेलं आहे खोपीच्या जाणाऱ्या मार्गावर. त्याला सगळं ते बाजूला करून आम्हाला आपल्याला ते करावं लागेल, पण खोपीचा व्हिडिओ आपण पुढच्या भागात बघणार आहे. स्वच्छता करताय?
हम्म.
हां हां हां
स्वच्छता रोज करते, घरा घेऊन येते ना.
हां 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 तेच आता काय झालं, इकडे थोडं येणारे आपल्या इकडची गावातली माणसं कमी यायला लागले.
रोज भा झाडू रोज झाडू मारत इलय का.
हां हां हां
आज उपवास आहे ना.
हां हां सोमवार आहे ना उपवास. त्या जनावर इकडं खाली राखा म्हणजे चारायला सोडलेत.
हो, दिवा लावून गेले सावकार.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल. हां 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 हां
गाडी येणार नाही, वर येता इकडून गाडी.
नाही, गाडी तिथपर्यंतच आली आहे, मी तिथंच लावली. आपण आलोय आता वारूळ आणि महादेव म्हणजे मुळकेश्वर, आणि मुळकेश्वर जो मंदिर आहे त्या मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला वारूळ बघायला मिळेल. तर वारूळ हे बै अगदी बऱ्याच वर्षापासून ते प्रस्थापित आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. आणि आज आपण श्रावण सोमवार असल्यामुळं हा जो काय दर्शन घ्यायचं आहे आपल्याला महादेवाचं, तर त्या निमित्तानं आपण इथं आमच्या ग्रामदैवतात आलेलो आहे जे मुळकेश्वर मंदिर आहे. आणि आपण पाहू आता दर्शन घेऊ चला आणि वारूळ पण पाहू नेमकं कसं आहे या. तर हे जे आहे हे वारूळ आहे, अगदी बऱ्याच वर्षापासून हे वारूळ प्रस्थापित आहे आणि हे पाहण्यासाठी दुरून बाहेरून खूप प्रमाणात भक्त येतात, जे महादेवाचे भक्त आहेत असे येतात आणि या सगळ्या निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी पण येतात. आणि हे जे मुळकेश्वर आहे ही मुळकेश्वराची मूर्ती आहे आणि या मुळ मुळकेश्वराचं आपण आता इथं दर्शन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे हा जो गाभारा आहे आणि ह्या मंदिराचं पुनर् जे अगदी मंदिराचं पहिलं मंदिर जीर्ण झालं होतं, तर पुनर् त्या ह्या मंदिराला आपण पुन्हा तयार केलेलं आहे गाववाल्यांनी मिळून. आणि या दोन वर्षापूर्वी त्याची वास्तुशांती झालेली आहे, जीर्णोद्धार झालेला आहे. तर अशा पद्धतीचं कसं वाटलं तुम्हाला जे वारूळ आहे ह्या वारूळ पाहण्यासाठी मनमोहक आहे आणि कसं वाटलं तुम्हाला सांगा. अगदी मनमोहक आहे, आल्यानंतर मनाचं समाधान होतं इथं आणि एक आत्मिक समाधान मिळतं. तर अशा पद्धतीनं आपण हे आता दर्शन घेऊन इकडनं बाहेर येतोय. तर ज्यावेळी हे जे माणीगाव आहे या माणीगावचा इतिहास थोडा एक दोन मिनिटात मी तुम्हाला सांगतो. तर सुरुवातीला ज्यावेळी एकोणीसशे एकोणीसला ज्यावेळी प्लेगची साथ आली त्यावेळी प्लेगच्या साथीमध्ये काय झालं की बरेचसे लोक मृत्युमुखी पडले आणि अशा परिस्थितीत गावं सोडून लोक गेले आणि गावं सोडून गेल्यामुळं जिथं पाण्याची सोय अशा ठिकाणी लोक गेले. आम्ही काय केलं की इकडून खाली गेलो राहण्यासाठीचा आमच्या सगळा जो वरती आता जी आपण खोप मगाशी म्हटली आमची जी खोप आहे तर राहण्याचं आमचं जे शेत आहे त्या शेताच्या वरच्या बाजूला सगळी आपले गाववाले आपले भाऊबंद सगळे वरती राहत होते आम्ही. आणि त्या प्लेगच्या साथीमुळं हे सगळं इकडचं असंच राहिलं आणि खाली जाऊन राहिलो, जे आता जुनी मानी आहे खालची. तर ज्या सुरुवातीला ज्यावेळी शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयला इकडं आले होते तर त्यावेळी आमच्या आमचे जे देसाई म्हणून जे आमचे कुटुंबीय आहेत तर आमच्या देसाईंच्या इकडून शिवाजी महाराज पाळ्याचा उडा करून मानी करून मानीहून ते रांगण्याला म्हणजे भुदरगडहून पाळ्याचा उडा, पाळ्याचा उडाहून मानी, मानी करून ते रांगण्याला जायचे. असा इतिहास ऐकायला मिळतोय.
तर असं हे पुरातन मंदिर आहे आणि या मंदिराचं आपण आज श्रावण सोमवारच्या निमित्तानं दर्शन घेतलेलं आहे. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही पाठवा, म्हणजे सबस्क्राईब करा. आणि अजून एक अजून आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपली जी खोप आहे त्या खोपीवर आपण कसं राहतो, त्या तो जो अनुभव आहे जंगलात राहण्याचा तो आपण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर कृपया जर तुम्हाला हे आवडलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.